आम्ही इथं भारतीय विद्यापीठ परिसरात भाजींचा म्हणजे भाजीचा व्यवसाय करतो. तर म्हणजे दादांना कुणी वडापाव खायला देत असेल, कुणी भेळ देत असेल, कुणी चहा देत असेल, कुणी वेगळं काही देत असेल, तर आम्ही आमच्यातर्फे त्यांना आज भाजी देणार आहे. तर त्यांनी ही भाजी घेऊन उद्या सकाळी त्यांनी बनवून खावावी अशी आमची इच्छा आहे. त्यांच्या ह्याच्यातून आम्ही हे म्हणजे दादांना देत आहे. माझ्या ऐकण्यातून दादांना हे शेवगा, काकडी, कारलं, वांग यांना आवडतं. दादांसाठी, दादांना आवडती ना म्हणून. आणि आम्ही बारामतीचेच आहे त्याच्यामुळं. आणि हा माझा भाऊ आहे, बारामती लाट. आणि ही भाजी तुम्हाला आवडते आम्हाला असं कळतं बोलण्यातून, त्याच्यामुळे तुम्ही बनवून खा.